ते आमची एक म्हातारी ना, तिला मी काय करतो, विचारतोच नेमकी बसते का तसं काय, मला काय कळानच नाही. असं तिच्याजवळ जाऊन नाही, पण मी इथूनच विचारतो, जरा लपून विचारतो तिला, म्हणून काय करते. अ यार म्हातारे, काय करती?
अरे इकडे काय बघतो रे भाड्या? ए बाराच्या टोल्याच्या, इकडे काय बघतो रे भाडे खाऊतल्या? काय कानात गुल्ली गेली का रे? का तुझ्या कानात गेली का तुझ्या तोंडात गेली? इकडे रगत साठ्या, कुठं आहे इथं भाडं खाऊ इकडे.
चक्कर दिसते जरा म्हातारे डोक्यात हा? आईला डोक्यात काय पांगळी काय? थांबा आणि पुढं अजून व्हिडिओ बघून जावा. व्हिडिओ बघून तुम्ही इतका हसतान, पोट धरून धरून हसतान, म्हणून हे व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवलेत. आणि तुम्ही काय करा, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही नाही हसले तर मला सांगा, पण हे व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेत मी, दुसरं कोणासाठी नाही. पण व्हिडिओ नक्की बघून जावा, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि तुम्ही बघून दुसऱ्यांना शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, 100% करा. काय करावा आणि काय नाही काहीच कळा ना, लय अवघड झाले. भीती तर अशी वाटते ना, काय सांगू. अरे याच्या मागं मला कधी स्वप्न पडले नव्हते आणि 2 दिवस झाले असले भंगार स्वप्न पडतात ना, माझ्यासारखं कुणालाच स्वप्न पडत नसते मला तर असं वाटते. ह्याच्या मागं कधी आयुष्यात पडले नाही. आज 20-22 वर्ष झालं मला, एवढे स्वप्न कधी घाण पडले नाही. कोणाला तरी विचारतो तुम्हाला पडतात का म्हणून. आता आमच्याच घरात पलीकडच्या घरात ना तर इकडल्या घरात काहीतरी दोष असेल, घरात बी असतो ना दोष. सो विचारतो आजीला, काहीतरी विचारतो बरं, थांब. ए आजी, अरे मला 2 दिवस झाले रात्री 2 वाजता इतकं घाण घाण स्वप्न पडतात ना, काय सांगू तुला. तुला पडतात का? अरे माझ्यापेक्षा कुणालाच बिकट स्वप्न पडणार नाही एवढे, तुला पडतात का?
अरे बाबा, तुला काय स्वप्न पडायचे? तुझ्यापासून मला बिकट स्वप्न पडते. मला सपन पडलं काळगाव टोक्यात आणि बापाचं अंड तो ह्या डोक्यात.
अयो, तुला तर लय बेकार स्वप्न पडतात हा, माझ्यापेक्षा बिकट स्वप्न पडतात तुला तर. अवघडच आहे मग हा.
थांबा थांबा मित्रांनो, एक काम करा, आत्ता शिक हा पहिला व्हिडिओ झालाय, आता तुम्ही दुसरा बी बघू शकता. आजी, तू हाच व्हिडिओ आणि हाच डायलॉग एक हिंदीमध्ये होऊन दे तुझ्या पद्धतीत. मन बरं एक हिंदीमध्ये डायलॉग. हां.
अरे बाबा, क्या हिंदी में बोलता, वो छोकरा बोल रहा. इतने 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 कटोरे में खाती थी बेसन, बेट मेरे लवड़े पे दिखाता ठीक है.
आयो.
तर मित्रांनो, थांबा थांबा थांबा, तुम्हाला वाटलं व्हिडिओ संपला. व्हिडिओ संपलेला नाही, ह्याच्यापेक्षा पण बेकार व्हिडिओ आपण पुढं काढलेले आहेत, तुम्ही नक्की बघून जावा. आणि व्हिडिओ बघा आधी कसले आहेत. हा विषयच नाही, क्वालिट्या व्हिडिओचा नादच करायचा नाही कोणी, तुम्हाला पहिलेच सांगतोय. आणि शेवटपर्यंत बघितल्याशिवाय कोणी व्हिडिओ बंद करू नका. व्हिडिओ बघा आणि मग मला सांगा, नाही तुम्ही पोट धरून धरून हसले तर तिथून पुढं. हां, पण व्हिडिओ नक्की बघा. परत म्हणताना व्हिडिओ बघितला नाही ना असं तसं, त्यापेक्षा जेवढा होईल तेवढा शेअर करा. व्हिडिओ बघा आधी, नाही तुमच्या कपाळात गोट्या गेल्या तर मला सांगा. हा विषय नाही.
उजव्या हातात समंदर, डाव्या हातात. अरे मौसी, अरे मौसी, क्या चल रहा है? मौसी, एक बात पूछूं क्या आपसे? पूछ सकता हूँ क्या? मुझे बताओ कि हर चीज को दुनिया में नजर लगती है, पर मर्दों को नजर क्यों नहीं लगती, बता सकते क्या आप? प्लीज बताओ ना कि मर्दों को नजर क्यों नहीं लगती. मौसी, तुम बताओ.
क्या आपको पता है मर्दों को नज़र क्यों नहीं लगती? क्योंकि उनके पास दो नींबू और एक मिर्च पहले से टंगे होते हैं.
अरे क्या मौसी, थोड़ा सुधरो, तुम्हारे वजह से हम भी बिगड़ जाते हैं. हैं? ऐसा रहता है क्या किधर?
तर मित्रांनो, पुढचा पण व्हिडिओ नक्की बघा, असाच मजेशीर आहे आणि तुम्ही हसून हसून येडे होताल, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
उजव्या हातात समंदर, डाव्या हातात. अरे मौसी, अरे मौसी, क्या चल रहा है? मौसी, एक बात पूछूं क्या आपसे? पूछ सकता हूँ क्या? मुझे बताओ कि हर चीज को दुनिया में नजर लगती है, पर मर्दों को नजर क्यों नहीं लगती, बता सकते क्या आप? प्लीज बताओ ना कि मर्दों को नजर क्यों नहीं लगती. मौसी, तुम बताओ.
क्या आपको पता है मर्दों को नज़र क्यों नहीं लगती? क्योंकि उनके पास दो नींबू और एक मिर्च पहले से टंगे होते हैं.
अरे क्या मौसी, थोड़ा सुधरो, तुम्हारे वजह से हम भी बिगड़ जाते हैं. हैं? ऐसा रहता है क्या किधर?